श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. धनलक्ष्मी कुंचनला तुमचा भरपूर प्रतिसाद आहे आणि असाच विश्वास ठेवून जर तुम्ही धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेत तर तुम्हाला भरपूर त्याचा लाभ होईल आणि धनलक्ष्मी कुंचनमुळे आपले कर्ज संपते, आपले स्वतःचे घर होते, तुमची लग्न, मूल जी काही स्वप्न आहेत ती सर्व पूर्ण होतात. आपल्याकडचे लक्ष्मी कुंचन जे आहे ते बावीसशे रुपयाला आहे. आपण किमतीमध्ये का कमी जास्त करत नाही? आता ह्याचं कारणही तुम्हाला देते की बाजारामध्ये नऊशे नव्याण्णव, हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार, बावीसशे, पंचवीसशे असे विविध धनलक्ष्मी कुंचन आहेत. मी सुद्धा तांब्याचे लक्ष्मी कुंचन मात्र हजार रुपयामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आता सध्याच्या लक्ष्मी कुंचन बद्दल बोलूया की आत्ताचे जे लक्ष्मी कुंचन आहे ते जिथली सेवा आहे आंध्र प्रदेश तिथून आपण मागवलेले आहेत. आपला जो लक्ष्मी कुंचन आहे तो सात इंचाचा असून लक्ष्मी कुंचन जसा असतो म्हणजे कुंचन म्हणजे काय हो, तर पात्र. पूर्वीच्या काळामध्ये ज्यामध्ये धान्य भरून मोजले जात असे त्याला म्हणतात कुंचन, म्हणजेच ते कुं धान्य भरण्याचे पात्र. मग ते सेम तशा आकारामध्ये सात इंचाचे आणि तेवढे जड म्हणजे पावशेरभर तर त्याचं अडीचशे ग्रॅम वजन आहे. एवढा सुंदर कुंचन तुम्हाला आपण देत आहोत. हलका किंवा लो क्वालिटीचा की त्याचे पितळ खराब होईल, त्याची डिझाईन जाईल, नुसता प्रिंट केलेला असा कुंचन आपल्याकडे उपलब्ध नाहीये. त्यामुळे जे आपण देणार ते आपण शंभर टक्के चांगलं देणार. त्यामुळे ऑफर किंवा तुम्हाला जर कुंचन बरोबर गिफ्ट तर हे आपल्याकडे नाहीये, कारण आपण क्वालिटीच देताना एवढी चांगली एक छोटंसं गिफ्ट मी ठेवलंय बरं का. आता एक आजच्या आजच्या ज्या ऑर्डर आहेत त्यांना मी एक छान एकदम अट्रॅक्टिव्ह असं गिफ्ट आपल्या सगळ्यांना आवडेल असं ठेवलेलं आहे. मात्र आत्ताच्या म्हणजे आजच्या मोजक्या लोकांनाच ज्यांनी बावीसशे रुपये आज भरतील, जेवढे जण आज भरतील त्यांना मी आज गिफ्ट शंभर टक्के देणार आहे. तर आपलं लक्ष्मी कुंचन अत्यंत जास्त भरीव सुंदर आहे. आता यामध्ये काय काय साहित्य आहे तर यामध्ये पाच कवड्या येतात, पाच गोमती चक्र येतात, त्यानंतर पाच कमळा कमळगट्ट्याचे मणी येतात, त्यानंतर पोवळा येतो. आता जर तुम्हाला मोती घालायचा आहे, यामध्ये काही वाढीव वस्तू घालायच्या आहेत तर तुम्ही या स्वतः घेऊन घालू शकता. मात्र कुंचनसाठी एवढंच महत्त्वाचं आहे. कुंचन सेवेमध्ये सगळ्यात माता लक्ष्मीला काय आवडतं तर कवड्या आणि गोमती चक्र.
त्याबरोबर कमळगट्ट्याच्या बिया. या तीन गोष्टी माता लक्ष्मीच्या जीव की प्राण आहेत. त्यानंतर आपण यामध्ये वाढीव काय घातलेला आहे, पंचरत्न, पोवळा, मोती. मोती आपण घेऊ शकतो. आणि घरातले आता चांदीचे पाहिजे असतील तुम्हाला लवंगा तर त्याही आहेत. चांदीचे हळकुंड पाहिजे तेही आहे. लघु नारळ आपण साधे देतो, चांदीचा लघु नारळ पाहिजे तोही आहे. साधा म्हणजे नॅचरल लघु नारळ आपण देतो. ज्यांना चांदीचं साहित्य पाहिजे आहे त्यांना आपण चांदीचं सुद्धा देतो. मग आपली आपली परिस्थिती कशी आहे, आपल्याला काय परवडते, आपण काय घेऊ शकतो, कर्जबाजारी न होता आपल्याकडे आहे त्या पैशात आपण कोणतं लक्ष्मी कुंचन घेऊ शकतो, हा विचार तुम्ही करून तुम्ही शंभर टक्के ते कुंचन घेऊ शकता. कुंचनची सेवा करणं म्हणजे काय आहे हे मी शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की विधिवत पूजा कशी करायची. त्यामुळे ज्यांच्याकडे आपले आत्ता कुंचन पोचले आहेत त्यांनी कोणतीही काळजी करू नका की आमच्याकडे आले आता पूजा कशी करायची, तर व्हिडिओ येणार आहे. दुसरी गोष्ट ब्रेसलेट. काल जे आपण कर्जमुक्ती ब्रेसलेट सांगितले त्याचा खूप जास्त फायदा आहे. आपण एकत्र पाच क्रिस्टल घालून तो बनवून घेतलेला आहे. कर्जमुक्ती जे ब्रेसलेट आहे ते बाराशे रुपयाला आहे आणि त्याला टच करून तुमच्या इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. दुसरी गोष्ट, फिरोजा मनी मॅग्नेट पायराईट संपूर्ण विकास करणारा, थोडक्यात एका वाक्यात सांगते, संपूर्ण विकास करणाऱ्या या तीन ब्रेसलेटचा कॉम्बो तुमच्या मागणीनुसार आपण आजही ठेवलेला आहे. फक्त आणि फक्त सत्तावीसशे रुपयाला तीन ब्रेसलेट. माझे चारही ब्रेसलेट तुम्ही मागवून घ्या, आजचा दिवस तुम्हाला याचा लाभ घेता येईल. त्यानंतर झिब्बू कॉईन. झिब्बू कॉईन म्हणजे काय, तर त्यावर तीन मॅजिकल अंक, एंजल अंक आणि एंजल एक सिम्बॉल येते, ज्याच्यामुळे तुम्हाला शेअर मार्केट, लॉटरी, व्यवसाय या सगळ्यावर भाग्य चमकवणारा तो झिब्बू कॉईन तुम्हाला आपल्याकडे मिळतो. नातेसंबंधांसाठी काय आहे, तर नातेसंबंधांसाठी रोज कॉईन आणि रोज ब्रेसलेट आहे. व्यसनाधीन माणसासाठी काय आहे, तर व्यसनमुक्ती ब्रेसलेट आहे. त्यानंतर ओराक्लिनचे सुद्धा ब्रेसलेट खूप सुंदर आहे. मूनस्टोन ज्यांना राग येतो त्यांच्यासाठीचे सुद्धा ब्रेसलेट खूप छान आहे. वेट लॉसचे आहे, पीसीओडीचे आहे. त्यानंतर तुम्हाला हेल्थ ब्रेसलेट आहे. असे अनेक ब्रेसलेट आहेत. सांगायला गेलं तर व्हिडिओ कमी पडेल. आता आजच्या मेन व्हिडिओकडे वळूया. सगळे ब्रेसलेट आपल्याकडे बाराशे रुपयाला आहेत. तीनचा कॉम्बो घेतला हा सांगितलेला तर सत्तावीसशे रुपयाला आहे. सर्व सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पाहिजे असेल तर वरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावर डायरेक्ट पेमेंट करा, स्क्रीनशॉट आणि पूर्ण पत्ता पाठवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ, आता काही जण राग येईल काहींना की मी व्हिडिओ लांबवला आणि रेमेडी शेवटी सांगितली, पण माझं काम आहे ते मी केलं. ज्यांना ते नकोय त्यांनी स्किप करत करत बघत जावा.
आता आजच्या रेमेडीकडे वळूया. लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत जबरदस्त, म्हणजे अत्यंतच्याही वरचा काही शब्द असता तर त्याला मी शंभर नाही एक लाख टक-, टक्के वापरला असता. एका तासात तुम्हाला रिझल्ट देणारी एक टेक्निक मी तुम्हाला आज सांगणार आहे. ऐकताना विश्वास बसणार नाही, पण छोट्या छोट्या गोष्टी करून बघा. आता समजा आत्ता माझं डोकं दुखतंय किंवा तुम-, तुमच्या घरातल्या कोणाचं तरी काहीतरी दुखत आहे. एक छोटं उदाहरण, छोटीशी विश आपल्याला पूर्ण करायची आहे, तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते, कसं बोलायचं आहे तेही सांगते. आता यामध्ये तुम्ही तुमची इच्छा घालू शकता. हे मी फॉर एक्झाम्पल सांगितलेलं आहे की तुमचं डोकं दुखतंय, पाय दुखतोय, गुडघा दुखतोय, काहीतरी दुखतंय किंवा आता पाऊस येतोय, तो तुम्हाला असं वाटतंय की पाऊस थोडा कमी व्हावा. निसर्गाला थांबवू नाही शकत आपण, पण वाटतंय तुम्हाला की चांगलं वातावरण यावं, किंवा तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहात आणि तुमची इच्छा आहे की तुम्हाला लवकर पोहोचायचंय. अशा लहान लहान ज्या इच्छा आहेत, किंवा आज तुम्हाला दहा हजार रुपये पाहिजेत, आज तुम्हाला पाच हजार रुपये पाहिजेत, कुठून येईल हा विचार नाही करायचा. मिळणार आहेत आणि पाहिजे आहेत हा विचार आपल्याला करायचा आहे. तर कशी वापरायची ही टेक्निक? ही विस्पर टेक्निकचीच एकदम, अ, म्हणजे पॉवरफुल टेक्निक आहे. विस्पर टेक्निकच्या पुढची टेक्निक आहे. काय म्हणायचं आहे ते वाक्य तुम्हाला मी अगदी समजून सांगते. ते वाक्य असं बोलायचं आहे विस्पर टेक्निकचं आपल्याला की हे बघा, इथे लिहून पण देते, thank you divine, thank you divine for showing me, thank you divine for showing me, आणि पुढं तुमची इच्छा. मराठीत बोला, हिंदीत बोला, इंग्लिशमध्ये बोला. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, thank you divine for showing me, आणि मराठीत म्हणा, माझं डोकं दुखायचं थांबलेले आहे, मला दहा हजार रुपये मिळालेले आहेत, वातावरण खूप छान झालेले आहे. फॉर एव्हर जे तुमची इच्छा असेल ते वाक्य लक्षात ठेवा, thank you divine for showing me, आणि पुढे तुमची इच्छा. बोलायची कशी, ना मनात ना जोरात. जसं आपण एकमेकाला म्हणतो ना, अ, असं त्याला काय शब्द आहे की कुचकुचणे, तसं आपल्याला बोलायचं आहे. Thank you divine, अशा पद्धतीने तुम्हाला ते बोलायचं आहे. ते एक त्यातली टेक्निक मधला एक तो प्रकार आहे, म्हणून तुम्हाला समजून सांगते की कशा पद्धतीनं, ना आतल्या आत ना जोरात, कुचकुचून म्हणजे कुचकुचणं म्हणतात ना, कुजबुजणं, त्या पद्धतीने तुम्हाला हे बोलायचं आहे. केवळ एका तासात तुम्हाला रिझल्ट दिसेल. वेळ लागला नाराज होऊ नका, पुन्हा पुन्हा म्हणा, शंभर टक्के नाही एक हजार टक्के तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पॉझिटिव्ह वाईब्सपासून आणि पॉझिटिव्ह इच्छेंपासून किंवा पॉझिटिव्हिटीनंच या व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.